आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याळ सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी निवड. सोन्याळ येथील सोन्याळ सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत सौ सावित्री मलकप्पा मुचंडे यांची चेअरमनपदी तर श्री नामदेव राजाराम गारळे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. या निवडणुकीचे अध्यक्षस्थान सहाय्यक निबंधक अमोल डफळे साहेब यांनी भूषवले. तसेच माजी मार्केट कमिटीचे सभापती श्री संतोष सिद्धनगौडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी उपस्थित सर्व संचालक मंडळ आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, समस्त ग्रामस्थ यांच्या साक्षीने चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड करण्यात आली. माजी सरपंच लकडेवाडी एकनाथ बंडगर यांनी सूत्रसंचालन करून चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा दिल्या.
या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माननीय नेते संतोष पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपलं श्री विजय विठ्ठल पॅनल विजयी झालं होतं. तरी पहिल्यांदा चेअरमनने राजीनामा दिला, दुसरे चेअरमन निवड केली. त्यानंतर दुसरा चेअरमन निवड केल्यानंतर राजीनामा दिला. आज आपण सावित्री मलकाप्पा मुचंडे यांची चेअरमन म्हणून बहुमतानं निवड केली आहे व व्हाईस चेअरमन म्हणून नामदेव गारळे यांची निवड केली आहे. सोसायटी गेली 10-15 वर्ष माननीय नेते संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आसपासच्या सोसायट्या जवळपास बंद पडलेल्या, तरी आपली सोसायटी चालवण्यात यशस्वी झालो आहे. तरी चालू चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी वसुलीकडे लक्ष देऊन संस्थेची वाटचाल आणि अशी घोडदौड कायम चालू ठेवावी. आलेल्या सर्व संचालक मंडळांनी आणि सर्व नेते मंडळींनी त्यांच्या निवडीला सर्वानुमते सहमती दिली. तसेच आमचे लकडेवाडीतील व सोन्यामधील सर्व सभासदांनी देखील त्यांच्या निवडीला बहुमताने पाठिंबा दिला. त्यांनी मिळालेला कार्यकाळ त्या संस्थेच्या हितासाठी व सभासदांच्या हितासाठी त्यांनी मार्गी लावा, मी अशी त्यांना विनंती करून मी माझ्या वतीनं व सर्व सभासद संस्थेच्या वतीनं नवीन निवड झालेले चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना मनापासून शुभेच्छा देतो व त्यांच्या कारकिर्दीस शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.